आटपाडीतील ट्राफिक पोलिसावर आर्थिक वसुलीचा आरोप, निलंबन न केल्यास पोलीस स्टेशनसमोर होणार शेळ्या-मेंढ्यांचा बाजार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी आटपाडी तालुक्यातील ट्राफिक पोलीस विशाल सुखदरे यांच्यावर शेतकऱ्यांकडून अनधिकृतपणे पैसा गोळा करण्याचा गंभीर आरोप केला आहे. गायकवाड यांनी पोलीस निरीक्षक आटपाडी यांच्याकडे तक्रार केली आहे. त्यांच्या आरोपानुसार विशाल सुखदरे ट्राफिक पोलीस म्हणून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शेळ्या मेंढ्याच्या बाजारात गाड्या अडवून शेतकऱ्याकडून पैसे वसूल करत आहेत. विशाल सुखदरे यांच्या संबंधित वसुलीची कारवाई करण्याची मागणी काही महिन्यापूर्वी मार्केट कमिटी आटपाडी व स्थानिक लोकप्रतिनिधींनी केली होती. मात्र त्यावर अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली गेली नाही. या संदर्भात पोलीस निरीक्षक आटपाडी यांनी ट्राफिक हवालदार नसल्याचे आणि पैसे गोळा न होण्याचा दावा केला होता. मात्र गायकवाड यांच्या म्हणण्यानुसार विशाल सुखदरे यांनी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांची साप्ताहिक सुट्टी असतानाही करगणी परिसरात शेतकऱ्यांच्या शेळ्या मेंढ्या घेऊन जाणाऱ्या गाड्या अडवून खाजगी लोकांच्या मदतीने पैसा गोळा केला आहे. याचे व्हिडिओ पुरावे गायकवाड यांच्याकडे उपलब्ध आहेत. गायकवाड यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर तात्काळ सुखदरे यांच्यावर निलंबनाची कारवाई केली गेली नाही तर आगामी शनिवारच्या शेळ्या मेंढ्यांचा बाजार आटपाडी पोलीस स्टेशनसमोर पटांगणामध्ये भरवला जाईल. त्यांनी सुखदरे यांच्यावर कायमस्वरूपी बडतर्फीची कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशा प्रकारे आटपाडीतील वसुलीच्या प्रकरणावर प्रशासनाला लक्ष देणे अत्यंत आवश्यक आवश्यक आहे, अन्यथा शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढण्याची शक्यता आहे.
त्यानं साहेबांना पैसे किती घेतलं? शंभर.
प्रत्येक शनिवारी घेतोय का? प्रत्येक शनिवारी पैसे.
आताच घेतलं का?